संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये यूपीएससीचे विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिले. गुगल मॅपमुळे रस्ता चुकल्यानं परीक्षा केंद्रावर विद्यार्थी वेळेत पोहोचूच शकले नाहीयेत. त्यामुळे यूपीएससीचे विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिले. यामुळे इतर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर झालेत. यूपीएससी परीक्षेसाठी संभाजीनगरमधील विवेकानंद कॉलेज या ठिकाणी यूपीएससी परीक्षेचं केंद्र होतं. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी संभाजीनगरमध्ये आले. मात्र या परीक्षेसाठी देण्यात आलेलं विवेकानंद कॉलेज हे केंद्र इतर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना माहीत नाही. त्यामुळे त्यांनी गुगल मॅपच्या सहाय्यानं परीक्षा केंद्रापर्यंत वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मात्र गुगल मॅपवर मूळ केंद्रापासून अकरा किलोमीटरचं केंद्र दाखवत या विद्यार्थ्यांची दिशाभूल झालेली आहे.
विवेकानंद कला सरदार दिलीप सिंग वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय या यू पी सीच्या सेंटरसाठी इथे परीक्षा असल्यामुळे इथे आलो. पण इथे येण्या अगोदर जेव्हा आम्ही हे गुगल मॅपवरती सर्च केलं तर Google Map जो आहे हे कॉलेज आम्हाला इथून बारा किलोमीटर लांब वाळूज या ठिकाणी दाखवत आहे आणि जशाला तसं इथे फोटोसुद्धा येत आहेत. ते नऊ वाजता इथे रिपोर्टिंग टाईम होता आणि साडेनऊ वाजता पेपर चालू होणार होता. पण सकाळी नऊ वाजून दोन मिनटं पाच मिनिटाच्या अंतरावरती काही विद्यार्थी आले आणि ते विद्यार्थी आल्यानंतर वेळेच्या दोन मिनटं उशीर झाल्यामुळं आणि पाच मिनटं उशीर झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मध्ये परवानगी दिल्या गेली नाही, कारण यू पी सीच्या नियमानुसार नऊ वाजता गेट बंद होतो.
आलो आहे आज. आज यू पी एस सीचा प्रिलिम प्रिलिमचा पेपर होता सकाळी साडेनऊ वाजता सेंटरचं नाव सेंटरवर. आता मी गुगल मॅपवर सकाळी जालन्यावरून निघताना हे लोकेशन टाकलेली आहे. ही लोकेशन आहे Vivekanand arts Sardar Dilip Singh commerce college, Samarthnagar, Chhatrapati Sambhajinagar. ही लोकेशन जेव्हा मी गुगल मॅपवर टाकली, ही लोकेशन वालूज पंढरपूरच्या एक गावामध्ये एम I D सीमध्ये मला दाखवत होती. तर मी त्या कारणामुळे वालूज पंढरपूरला चुक ह्या लोकेशन चुकीच्या लोकेशनमुळं मी तिथं पोहोचलो. तिथं जाऊन मला माहीत पडलं की तिथं हा कॉलेज आहे नाही. तिथून मला परत यायला इथं यायला न नऊ वाजून दोन मिनटाला मी इथं आलो आणि ह्यांनी कॉलेजवाल्यांनी तो गेट बंद करून टाकला, मला आतमध्ये प्रवेश दिलेला नाही.
तर या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, एकतर यूपीएससीची परीक्षा म्हणजे खूप मोठ्या अभ्यासानंतर एकदाच येणारी संधी, त्यात सुद्धा गुगल मॅपनं गंडवलं. दुसरीकडे दोन किंवा पाच मिनिटांनी या विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाहीये. काय या सगळ्यांचं आता म्हणणं आहे, काय अधिकची माहिती आहे?
खरं तर यांना उशीर झाल्यामुळे परीक्षेला सोडण्यात आलेलं नाही. गुगल मॅपवर त्यांनी विवेकानंद महाविद्यालय टाकलं होतं, मात्र त्यांना शहरापासून दूर बारा किलोमीटर गुगल घेऊन गेलं आणि त्यामुळे ते परीक्षेला वेळेवर पोहोचू शकले नाही. नियमानुसार त्यांना परीक्षेला अलाव करण्यात आलं नाही. आता आमचा गोंधळ झाला, आता आम्ही पुढे काय करायचं असा प्रश्न त्यांना पडलाय. कारण नियमानुसार एक वेळा युपीएससीची परीक्षा हुकली की ती पुढच्याच वर्षी द्यावी लागणार आहे, त्याच्यात दुसऱ्या संधीची कुठलीही शक्यता नाही आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं गुगल मॅपच्या मदतीनं यावेळेस नुकसान झालं असं आपल्याला म्हणता येईल. तुर्तास प्रशासनानं ह्या सगळ्या अडचणी समजून घेतल्या आणि याबाबतची माहिती उच्च स्तरावर कळवणार असल्याचं सांगितलेलं आहे. श्रुती.
नक्कीच काय होतंय आता उच्च स्तरावरनं याकडे लक्ष असेलच, तुमच्याकडून अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय.
Zee चोवीस तास.